नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 2 प्रात्यक्षिक क्रमांक 14 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची नवनीत प्रकाशनाची किंवा बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 14, शीर्षक परिसरात आढळणाऱ्या वनस्पतीच्या खोडाच्या छेदाचा अभ्यास करणे. साहित्य दिलेले आहे, रसायने दिलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नाव द्यायचे आहेत. त्या ठिकाणी आपण नावं दिलेली आहेत, रसवाहिनी, जलवाहिनी. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता, बहुपर्यायी प्रश्न आणि प्रश्नोत्तरे पूर्ण करायचे आहेत. बघा, कृतीमध्ये जे 7 नंबरचं विधान आहे, या खोडातील पेशींची रचना रेखाटा. त्या ठिकाणी आपण छायाचित्र चिटकवलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे आणि पेन्सिलीने ती आकृती काढायची आहे किंवा या पद्धतीने छायाचित्र चिटकवलं तरी चालणार आहे. पुढे आहे निरीक्षणे. 1. खोडांमधील पेशी. 2. रसवाहिनी व जलवाहिनी. सर्व प्रकारच्या पेशींना एकत्र ठेवण्याचे काम. रसवाहिनी बाहेरच्या बाजूला तर जलवाहिन्या आतील बाजूस असतात. ऊती शरीराचे विशिष्ट कार्य करण्यासाठी एकत्र आलेल्या एकसारख्या पेशींच्या समूहाला ऊती म्हणतात. प्रत्येक ऊती विशिष्ट कार्य करते. पुढे आहे निरीक्षण तक्ता. आपल्याला वैशिष्ट्य, नाव, प्रकार, कार्य पूर्ण करायचे आहे. पहिले बाह्यस्तर, बाह्यत्वचा, पेशी आवरण. 2. सैलसर रचलेल्या पेशी, संयोजी ऊती, अवयव जोडणी करणे. 3. जाड भिंतीच्या मृत पेशींपासून बनलेल्या ऊती, जलवाहिन्या. जलवाहिन्या पाणी व खनिजांचे वहन करतात. 4. पेशीद्रव्य असलेल्या जिवंत पेशीपासून बनलेल्या ऊती, रसवाहिन्या. रसवाहिनी पानांकडून शर्करा व अमिनो आम्लांचे वहन करतात. बहुपर्यायी प्रश्न. 1. काचपट्टिकेवर पदार्थ ठेवताना तो तिच्या टिंबटिंब ठेवतात. त्याचा ई पर्याय आहे मध्यावर. 2. काचपट्टिकेवर आच्छादन पट्टी हळुवारपणे ठेवली जाते कारण त्याचा आ पर्याय आहे हवेचे बुडबुडे येऊ नयेत म्हणून.
तिसरे विधान, काचपट्टी तयार करताना रंजक द्रव्याचा वापर करतात कारण त्याचा आ पर्याय आहे पेशी अंगके सुस्पष्ट दिसण्यासाठी. चौथे विधान, रसवाहिन्या व जलवाहिन्या या टिंबटिंब प्रकारच्या ऊती आहेत. त्याचा आ पर्याय आहे जटिल स्थायी ऊती. पाचवे विधान, रसवाहिनीमधील तंतू प्रामुख्याने टिंबटिंब काम करतात. त्याचा अ पर्याय आहे रस वाहून नेणे. प्रश्न 1, जलवाहिन्या व रसवाहिन्या या ऊतींमधील फरक स्पष्ट करा. पहा, या ठिकाणी आपण उत्तर लिहिलेलं आहे. जलवाहिन्या जाड भित्तीच्या मृत पेशींपासून बनलेल्या ऊती. 2, पाणी व खनिजांचे खालून वरच्या दिशेने वहन. रसवाहिन्या पेशीद्रव्य असलेल्या जिवंत पेशीपासून बनलेल्या ऊती. 2, पानांकडून शर्करा व अमिनो आम्लांचे वरच्या व खालच्या दिशेने वहन. दुसरा प्रश्न, खोडामध्ये पेशींच्या कार्यानुसार रचनेत कोणकोणते वैविध्य आढळते? उत्तर, खोडामध्ये बाह्य भागात बाह्यावरण असलेल्या पेशी संरक्षणाचे काम करतात. त्यानंतरच्या पेशी अन्न साठवणे व आधार देण्याचे काम करतात आणि शेवटी संवहनी ऊती पाणी व अन्नपदार्थांचे वहन करतात. तिसरा प्रश्न, मूळ व खोडाचा घेर रुंदी वाढविण्यासाठी कोणती ऊती कारणीभूत ठरते? उत्तर, मूळ व खोडाचा घेर रुंदी वाढविण्यासाठी पार्श्वविभाजी ऊती कारणीभूत ठरते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग 2 मधील प्रात्यक्षिक क्रमांक 14 पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.